24 ऑक्टोबरचा दिवस, सकाळची वेळ होती. साधारण 10-10:30 वाजले होते. मुंबईच्या काळा चौकीच्या astha nursing होममधल्या लोकांसाठी ही नेहमीसारखीची सकाळ होती. पण अचानक या नर्सिंग होममध्ये एक तरुण मुलगी आली. तिच्या अंगाला जखमा झाल्या होत्या, रक्त वाहत होतं. अशातच त्या तरुणीच्या मागे एक तरुण पळत आला. त्याने तिला गाठलं आणि चाकूने वार केले. हा वार करणारा तरुण एवढ्यावरतीच थांबला नाही. त्यानं स्वतःच्या गळ्यावरतीही वार करून स्वतःला संपवलं. त्या तरुणाचं नाव sonu barai आणि या तरुणीचं नाव manisha yadav. दोघांचं नातं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, पण एक्स गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड. या घटनेनंतर एका पोलीस अधिकाऱ्याने मनीषाला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. कायम गजबजलेल्या आणि दाटीवाटीची वस्ती असलेल्या काळाचौकी परिसरामध्ये दिवसाढवळ्या ही घटना घडल्यामुळं या प्रकरणाची चर्चा सगळ्या राज्यामध्ये झाली. पण मागच्या 10 वर्षांपासून रिलेशनमध्ये असणाऱ्या सोनू आणि मनीषामध्ये इतका टोकाचा वाद का झाला? सोनूने थेट मनीषाची हत्या करून स्वतःला का संपवलं? पोलिसांच्या तपासामध्ये कोणती माहिती समोर आली आहे? काळा चौकीतल्या रक्तरंजित हत्या प्रकरणाची ही स्टोरी. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. sonu barai मुंबईच्या काळाचौकी आंबेवाडी परिसरात राहणारा 24 वर्षांचा तरुण. सोनू बेरोजगार होता. अधूनमधून तो केटरिंगचं काम करून पैसे मिळवायचा. त्याची गर्लफ्रेंड manisha yadav सुद्धा याच आंबेवाडी परिसरामध्ये राहायची. मनीषा सुद्धा सध्या बेरोजगारच होती. दोघंही एकाच परिसरात राहणारे. दोघांचं वय सुद्धा जवळपास सारखंच. त्यांची काही वर्षांपूर्वी ओळख झाली आणि मग पुढे या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. साधारण मागच्या 10 वर्षांपासून हे दोघं रिलेशनशिपमध्ये होते. दोघांचं सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण काही महिन्यांपूर्वी एक घटना घडली आणि या दोघांच्या प्रेमसंबंधामध्ये मिठाचा खडा पडला. मनीषा आपल्याकडे दुर्लक्ष करते, आपल्याला वेळ देत नाही असा समज सोनूचा झाला होता. मनीषाचे दुसऱ्या कुणाशी तरी संबंध सुरू झालेत असे त्याला वाटायला लागलं. त्यातूनच ती आपल्याला वेळ देत नाही असा संशय सोनूला आला. त्यानं तू इंस्टाग्रामवरती कुणाशी बोलते, त्याचं आणि तुझं काय सुरू आहे हे मनीषाला थेटपणे विचारलं सुद्धा. पण इथंच वादाची ठिणगी पडली. सोनू आपल्यावरती संशय घेतोय ही गोष्ट मनीषाला आवडली नाही आणि दोघांमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली. सोनूचा गैरसमज दूर होईल असं मनीषाला आधी वाटलं होतं, पण तसं काहीच घडलं नाही. सोनू मनीषावरती संशय घेणं सोडत नव्हता. त्यामुळं दोघांमध्ये मागच्या अनेक दिवसांपासून भांडणं होत होती. सतत होणाऱ्या भांडणांना मनीषा कंटाळली होती. त्यामुळं तिनं सोनूसोबतचं 10 वर्षांपासूनचं रिलेशन तोडण्याचा निर्णय घेतला. एका आठवड्यापूर्वी मनीषाने सोनूला भेटायला बोलावलं आणि सोनूसोबत ब्रेकअप केलं. आता ही गोष्ट सोनूला मान्य नव्हती. त्याचा ब्रेकअप करण्याला विरोध होता. सोनूला मनीषासोबतचं नातं तोडायचं नव्हतं, पण मनीषा तिच्या निर्णयावरती ठाम होती. मनीषाचा ब्रेकअपचा निर्णय सोनूच्या जिव्हारी लागला. 10 वर्षांचे प्रेमसंबंध अचानक तुटल्यामुळे त्याची मानसिक स्थिती बिघडली. विषय इतका गंभीर झाला होता की आपण मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्यावी याबद्दल सोनू आपल्या घरच्यांशी सुद्धा बोलला होता. सोनू मनीषासोबतही बोलत होता, पॅचअप करण्याचे प्रयत्न करत होता, तिला समजावत होता.
आणि सोनूच्या प्रयत्नांना यश आलं. मनीषा सोनूला पुन्हा भेटायला तयार झाली. कदाचित तिला सोनूला आणखी एक संधी द्यायची होती. पण गोष्टी इतक्या सरळसोट नव्हत्या. सोनूच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन शिजत होता. भाऊबीज झाल्यावरती शुक्रवारी 24 ऑक्टोबरला दोघांनी भेटण्याचं ठरवलं. शुक्रवारी सकाळी साधारण 10:30 वाजताच्या आसपास हे दोघंही चिंचपोकळी जवळच्या दत्ताराम लाड मार्गावरती भेटले. त्यानंतर सोनू आणि मनीषा दोघंही परळकडे चालत निघाले होते. या मार्गावरती त्यांनी अनेक फेऱ्या मारल्या. यावेळी दोघांमध्ये त्यांच्या रिलेशनबद्दल बोलणं सुरू होतं. पण नंतर बोलणं थांबलं आणि मग सुरू झाला वाद. दोघं चालत चालत astha nursing home जवळ आले. तेवढ्यात सोनूने अचानक त्याच्यासोबत आणलेला चाकू काढला आणि मनीषावरती वार करायला सुरुवात केली. सोनूनं अचानक काढलेला चाकू आपल्यावरती वार करणं यामुळे घाबरलेली आणि जखमी झालेली मनीषा धावत पळत नर्सिंग होममध्ये शिरली. पण सोनूनं तिथं जाऊनही तिच्यावरती वार केले. मनीषाचा आरडाओरडा ऐकून आजूबाजूच्या परिसरातले नागरिक आणि नर्सिंग होममधला स्टाफ जमा झाला. काही जण हिंमत करून पुढे आले. काठ्या, बांबू, दगड मिळेल त्या वस्तू घेऊन सोनूच्या तावडीतून मनीषाला सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण हातात चाकू असलेला सोनू कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. तेव्हा जवळच ड्युटीवर असणाऱ्या भायखळा वाहतूक विभागाचे शिपाई किरण सूर्यवंशी यांना आस्था नर्सिंग होममध्ये सुरू असलेल्या प्रकाराची माहिती मिळाली. सूर्यवंशी लगेचच नर्सिंग होममध्ये दाखल झाले. त्यांनी मनीषाला सोनूच्या ताब्यातून सोडवलं, नर्सिंग होमच्या बाहेर काढलं, तिला टॅक्सीत बसवलं आणि टॅक्सीमधून मनीषाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. आंबेडकर हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार झाल्यावरती पुढच्या उपचारांसाठी मनीषाला जे जे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण इकडे मनीषावरती वार केल्यानंतर सोनूने चाकूने स्वतःच्या गळ्यावरती वार केले होते. सोनूलाही जवळच्या KM हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. पण उपचाराआधीच सोनूचा मृत्यू झाला होता. तिथं उपस्थित असणाऱ्या एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं की मी सोनू आणि मनीषा या दोघांच्या मागे चालत होतो. सोनूने अचानक खिशातून चाकू काढला आणि वार करायला सुरुवात केली. त्यानं नर्सिंग होमच्या कर्मचाऱ्यांसमोर आणि इतर लोकांसमोरही तिच्यावरती वार केले. घाबरलेल्या लोकांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबला नाही. त्यानं तिथंच स्वतःवरती वार केला आणि स्वतःलाही संपवलं. सोनू आणि मनीषा दोघांनाही हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर आस्था नर्सिंग होममध्ये आणि त्या बाहेरच्या रस्त्यावरती रक्ताचा सडा पडला होता. मनीषावरती जे जे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. मनीषाची तब्येत बरी झाल्यावरती पोलीस तिचा जबाब नोंदवणार होते. त्या जबाबातून या घटनेमागचं कारण समोर येईल असा अंदाज पोलिसांचा होता. पण शुक्रवारी संध्याकाळी उपचारादरम्यान मनीषाचा मृत्यू झाला. त्यानंतर मनीषा आणि सोनू दोघांचेही मृतदेह पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी पाठवले. पोस्टमार्टमच्या प्राथमिक अहवालामध्ये मनीषा यादवचा मृत्यू तिच्यावरती चाकूच्या हल्ल्यात झालेल्या जखमांमुळे आणि रक्तस्रावामुळे झाल्याचं स्पष्ट झालं. तर आरोपी सोनूचा मृत्यू मानेवरती खोल जखम झाल्यामुळे झाला असं समोर आलं. आता प्रश्न पडतो तो म्हणजे सोनूने हा चाकू कसा मिळवला? तर पोलिसांच्या तपासात समोर आलं की सोनूने मनीषाला भेटायला जाताना आपल्या घराच्या किचनमधून चाकू सोबत घेतला होता.
त्यामुळं दोघांमध्ये शुक्रवारी बोलत असताना झालेला वाद हा निमित्त मात्र ठरला की सोनूनं मनीषाला भेटण्याआधीच तिचा खून करायचं ठरवलं होतं. ही रागातून घडलेली घटना होती, एक रितसर प्लॅनिंग असा संशय पोलिसांना आहे. पण अर्थात दोघांच्याही मृत्यूमुळे तपासाच्या वाटा बंद झाल्या आहेत. पोलिसांसमोर कोडं मोठं आहे, पण मनीषा आणि सोनू दोघांच्या घरच्यांचे जबाब नोंदवून पुढचा तपास सुरू आहे. तोपर्यंत चर्चा आहे गजबजलेल्या रस्त्यावरती दिवसाढवळा घडलेल्या हत्येच्या थराराची.